श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी हळदी कुंकू स्पेशल असे नवीन उखाणे घेऊन आलेले आहे. हे उखाणे पारंपरिक उखाणे आहेत. तर हे पारंपरिक उखाणे जे आहेत तर ते अगदी सहजपणे लक्षात राहतील असे आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, टिमटिमरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सर्वांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सर्वांचा, टिंबटिंबरावांचं नाव घेते सण आहे हळदी कुंकवाचा. सौभाग्याचं लेणं म्हणजे काळ्या मण्यांची पोत, सौभाग्याचं लेणं म्हणजे काळ्या मण्यांची पोत, टिंबटिंबरावांच्या संगतीनं, टिंबटिंबरावांच्या संगतीनं उजळली माझी जीवनज्योत. तर आजचे हे उखाणे तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.